दिनांक 1 जानेवारी 2000 सोमवार रोजी दैवत येथील SRB school येथे आजपासून क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती भाग्यलक्ष्मी बाविस्कर, शाळेचे मानव संसाधन अधिकारी श्री प्रवीण देशमुख व डी फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर तुषार साळुंके उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मशाल पेटवून तसेच प्रत्येक हाऊस प्रमुखाला बॅचेस लावून करण्यात आली. यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या समवेत हेड गर्ल, हेड बॉय व हाऊस प्रमुख यांच्यासोबत सर्व विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून मयूर बोरसे क्रीडा शिक्षकाने वार्षिक शालेय क्रीडा क्षेत्राचा आढावा सादर केला. यावेळी मानव संसाधन अधिकारी श्री प्रवीण देशमुख सर यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शालेय जीवनातील आठवणी तर सांगितल्याच, त्याचबरोबर मैदानावर विविध खेळ खेळा, निरोगी राहा असा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. यावेळी शाळेतील राज्य, जिल्हा, विभाग पातळीवर खेळणाऱ्या खेळाडूंनी क्रीडाज्योत प्रांगणात मिरवली. त्यानंतर वर्गानुसार विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या मैदानी स्पर्धा खो खो, कबड्डी, शर्यत, लिंबू चमचा, बुक बॅलन्स, रस्सीखेच हे खेळ खेळण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शत्रुघ्न गोड यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती भाग्यश्री पटले यांनी केले. याप्रसंगी संस्थेचे सेक्रेटरी डॉक्टर धीरज बाविस्कर, संचालिका सौ मानसी बाविस्कर, प्राचार्य श्री सुभाष पटले सर, पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ निवेदिता दुबे यांनी विद्यार्थ्यांना क्रीडा महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी क्रीडा प्रमुख मयूर बोरसे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
दिवस त्याला कोणतीही शक्ती आपणास रोखू शकत नाही, आपल्या शाळेला रोखू शकत नाही. कारण आपल्या संस्थेमध्ये गेल्या वर्षी फार्मसी कॉलेजची भर पडली. येणाऱ्या वर्षामध्ये आणखी 2-3 प्रकारच्या फॅकल्टी चालू होणार आहेत. त्याच्यामुळे रात दोघणी दिन जे म्हणतात ना, ते त्याप्रमाणे 2 आणि 4 आणि 6 12 अशा प्रकारची प्रगती आपल्या संस्थेची होणार आहे. आणि त्याला महत्त्वाचं म्हणजे त्याला साक्ष आपले मम्मीजी या आहेत, त्यांच्या आशीर्वादानेच आपली प्रगती होत आहे, यात काही शंका नाही. आणि आपण सर्व स्टाफ चांगल्या प्रकारे मेहनत घेत आहेत हे मी गेल्या 2 वर्षापासून पाहत आलो आहे. आणि अशीच मेहनत आपण घेत राहिलं तर आपल्याला राज्यामध्ये राज्य पुरस्कार मिळण्यासाठी कोणतीही शक्ती रोखू शकत नाही.
म्हणून येणारा काळ आपल्यासाठी खूप काही आनंदाची बातमी देणार आहे, कारण ती बातमी डॉक्टर धीरज बाविस्कर सर सांगतील, मला तो अधिकार नाही. म्हणून मी प्रथम स्पोर्ट टीचर मयूर बोरसेंना अभिनंदन करतो. मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी फार काही मेहनत घेतली आपल्या स्पोर्ट्ससाठी, म्हणून त्यांना पुन्हा त्यांचं अभिनंदन करतो. याच्यामध्ये डॉक्टर धीरज बाविस्कर सरांचाही मोठा वाटा आहे, त्यांनी प्रोत्साहन दिला सर्वांना, म्हणून त्यांचे अभिनंदन करतो आणि पुन्हा शिक्षकांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.